आज आपण mod alelya matki chi usal बनवणार आहोत. एकदम झणझणीत matki chi usal गावरान पद्धतीची, बनवायला खूप सोपी आणि खूप चविष्ट लागते. या पद्धतीने तुम्ही मटकीची उसळ नक्की बनवून पहा. नेहमी याच पद्धतीने बनवायला एवढी मस्त अशी झणझणीत matki chi usal खूपच चविष्ट लागते. एका पोळीऐवजी 2 पोळ्या जास्त खाल एवढी ही सुकी अशी झणझणीत उसळ खूप चविष्ट आणि बनवायलाही सोपी, कमी साहित्यात तयार होणारी ही उसळ आपण कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. तर उसळ बनवण्यासाठी इथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतर आपण यामध्ये घालायची अर्धा चमचा राई. राई थोडीशी बघा तडकल्यानंतरच आपण यामध्ये जिरं घालायचं आहे. तर जिरंही थोडंसं तडकलं पाहिजे, म्हणजे ते व्यवस्थित भाजलं जातं, त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून जातो. आणि त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि 2 कांदे इथे मी एकदम बारीक कापून घेतलेले, जेवढे शक्य होईल तेवढे बारीक कापून घ्या किंवा चॉपरमधूनही बारीक करून घेतला तरी चालेल. गॅसचा फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित थोडा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणून गॅसचा फ्लेम इथे मीडियमच ठेवायचा आहे. तर कांद्याचं बघा कलर चेंज झालेला आहे, गुलाबी झालेला आहे. तर यावेळेस आपण यामध्ये घालणार आहोत आलं लसूण पेस्ट. तर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता आलं लसूण पेस्टचाही पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला आलं लसूण पेस्ट आणि कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदाही आपला व्यवस्थित परतला गेला आहे. तर यामध्ये घालूया 2 टोमॅटो. टोमॅटोही मी एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत बघा. आता कांदा टोमॅटोही व्यवस्थित कांद्यामध्ये सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम इथे मी मीडियमच ठेवलेला आहे. आता टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याला आपण झाकून 2 मिनटं वाफ देऊन घेणार आहोत, म्हणजे टोमॅटो एकदम सॉफ्ट होईल. तर साधारण 2 मिनटं झालेली आहेत बघा, टोमॅटो आपला सॉफ्ट झालेला आहे. साईडने तुम्हाला दिसत असेल तेलही सुटलेलं आहे. तर आता परत मिक्स करून घेऊया आपण. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत, तर त्यासाठी पाव चमचा मी घातलेली आहे हळद आणि 1 चमचा भरून लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडरचं प्रमाण ठरवा. त्यानंतर 1 चमचा आपण यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसालाही थोडा तिखट असतो आणि आपल्या जी मटकीची उसळ बनवतो त्याला छान बाइंडिंगही येते, त्यामुळे कांदा लसूण मसाला नक्की घालून बघा, कारण आपण गावरान पद्धतीची ही मटकीची उसळ बनवतो आहे, त्यामध्ये कांदा लसूण मसालाची चव एकदम जबरदस्त येते.
आता मसाले आपण व्यवस्थित परतून घेतलेले आहेत बघा तेलामध्ये मस्त व्यवस्थित कलरच बघून तुम्हाला समजत असेल मस्त परतून घेतलेले आहेत आपण मसाले. तर इथे मी 1 कप मटकी, मोड आलेली मटकी कुकरमध्ये 2 शिट्या करून घ्यायच्या, फक्त 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत, जास्त करायच्या नाही आहेत. आणि त्यातलं पाणी मी पूर्ण काढून टाकलेलं आहे आणि ही सुकी अशी आपण मटकी काढून घ्यायची आहे. आणि आता मिक्स करायचे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण, कारण ड्राय आपण ही मटकीची उसळ बनवतो आहे. जर तुम्हाला ग्रेव्हीवाली हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण ठेवलं तरी चालेल. तर साधारण 2-3 चमचे आता मी पाणी घालते, कारण मटकीमध्ये जो मसाल्याचा फ्लेवर आहे तो उतरला पाहिजे, म्हणून फक्त 2 चमचे आपण यामध्ये 2-3 चमचेच पाणी घालायचं आहे, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. आता पाणी घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम आता आपल्याला एकदम लोवरती ठेवायचा आणि लो फ्लेमवरती आपण मटकी मस्तपैकी शिजवून घ्यायची आहे. तर यामध्ये आता घालूया चवीनुसार मीठ, कारण पाणी नाही आहे त्यामुळे गॅसचा फ्लेम एकदम लोवरतीच ठेवा. आणि अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे आणि गरम मसाल्याचाही फ्लेवर खूप छान येतो. हा घरगुती गरम मसाला आहे. जर तुम्हाला याची रेसिपी पाहायची असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की बनवून दाखवेन तुम्हाला. घरगुती गरम मसाल्याचा फ्लेवर खूप छान येतो कुठल्याही ग्रेव्हीमध्ये किंवा भाजीमध्ये घातला तर. आता गरम मसाला घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल एवढी ही जबरदस्त चविष्ट अशी मटकीची उसळ होते. आता याला परत आपण झाकून 5 मिनटं एकदम लो फ्लेमवरती शिजवून घेतलेला आहे. तर बघा मस्त वाफ आलेली आहे, 5 मिनटं झाली आहे. तर परत मिक्स करून घेऊया. मटकी जास्त ओव्हर कुकही करायची नाही आहे, त्यामुळे शक्य असेल तर 2च शिट्ट्या करून घ्या. तर आता मटकी मस्त व्यवस्थित परतून झालेली आहे. तर यामध्ये घालूया कोथिंबीर. तर कोथिंबीर तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत असेल तर थोडी जास्त घातलात तरी चालेल. तर कोथिंबीर घालून आपण मिक्स करून घेऊया. आणि याला आता आपल्याला परत झाकून फक्त 2 मिनटं आपण अजून वाफ देऊन घेणार आहोत, जास्त नाही, फक्त 2 मिनटं अजून आपण याला वाफ देऊन घेऊया. मस्त असा घमघमाट सुटला आहे मटकीच्या उसळचा, खूप छान लागते पोळीबरोबर, एकदम जबरदस्त पोळी भाकरीबरोबर तुम्ही नक्की खाऊन बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर 2 मिनटं झालेली आहेत बघा, मस्त वाफही परत आलेली आहे. तर ही आपली झालेली आहे मटकीची उसळ, गावरान पद्धतीची झणझणीत अशी mod alelya matki chi usal. तर बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन आपल्याला तुरंत मिळेल.
तर ही आपली मस्त अशी झणझणीत गरमागरम matki chi usal तयार आहे. पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा राईसबरोबर ही एकदम अप्रतिम लागते. तर नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी आवडली किंवा नाही आवडली तरीही मला कमेंट्समध्ये सांगा. तुमच्या कमेंट्सने मला एक आनंद मिळतो की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत आहेत.